अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
नमस्कार, C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. जिल्हा विधीसेवा प्राधिकरण नांदेड व जय भारत माता सेवा समिती नवी दिल्ली शाखा नांदेड आझादी का महोत्सव वर्षानिमित्त कायद्याचे ज्ञान व माहिती तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावे या उद्देशाने नांदेड जिल्ह्यात विविध उपक्रम राबविण्यास सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने दिनांक पाच ऑक्टोबर रोजी गुंडेगाव येथून या कार्यक्रमास सुरुवात झाली व नंतर बाभूळगाव व गोपाळचावडी या गावात जाऊन ग्रामपंचायतीच्या भिंतीला माहिती फलक लावण्यात आले. यावेळी गुंडेगाव, बाभूळगाव व गोपाळचावडी येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळींनी या प्रसंगी जिल्हा विधीसेवा प्राधिकरण सचिव तथा वरिष्ठ न्यायाधीश माननीय रोटे राजेंद्र साहेब यांनी व दासराव हंबर्डे यांनी गावकऱ्यांना कायद्याविषयी सखोल माहिती दिली. यावेळी जिल्हा विधीसेवा प्राधिकरण सचिव तथा वरिष्ठ न्यायाधीश माननीय रोटे राजेंद्र साहेब, ॲडव्होकेट सुभाष भेंडे, ॲडव्होकेट पठाण, ॲडव्होकेट कानडे पाटील यांची उपस्थिती होती. जय भारत माता सेवा समिती नवी दिल्ली संस्थापक अध्यक्ष सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण भारतात आझादी का अमृत महोत्सव वर्षानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी गुंडेगाव, बाभूळगाव, गोपाळचावडी येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती सचिव दासराव हंबर्डे यांनी दिली. आमच्या C M twenty four live news चॅनलला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा व ही बातमी आपणास कशी वाटली याबद्दल कमेंट जरूर करा. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
वांगीकर वांगीकर यांचे वडील होते अगोदर वांगीकर.
आज गुंडेगाव परिसरामध्ये आज जे या, या ठिकाणी रिफिल कापून महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई अंतर्गत जो या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल एक दोन मिनिटांमध्ये माहिती द्या.
नमस्कार, मी राजेंद्र लोटे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नांदेड. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आझादी का अमृत महोत्सव या निमित्त सर्व ग्रामपंचायतीला माहितीचे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे जी कार्य आहेत आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणकडून सामान्य जनतेला जे कायदेशीर सहाय्य व सल्ला मिळतो याबाबतचे माहितीपत्रक बॅनरच्या स्वरूपामध्ये लावण्यात आलेले आहेत. आज गुंडेगाव येथे या बॅनरचं उद्घाटन करण्यात आलं. या बॅनरमध्ये महत्त्वाची माहिती अशी लिहिण्यात आलेली आहे की कोण कोण व्यक्ती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणकडे कायदेशीर सहाय्य व सल्ला घेऊ शकतात, कोणत्या व्यक्तींना कायदेशीर सहाय्य कशा स्वरूपाचं सहाय्य मिळू शकतं, त्यासाठी काय करावं लागेल, कोणाकडे अर्ज करावा लागेल आणि कोणत्या स्वरूपाचं सहाय्य व सल्ला मिळू शकतो हे बॅनरमध्ये लिहिलेलं आहे. ज्याच्या आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून बाभूळगाव या गावी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत काही बॅनर लावण्यासाठी आलो होतो, तसंच काही शिबिर घेण्यासाठी आलेलो आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत आझादी का अमृत महोत्सव हा कार्यक्रम राबवला जातो. त्या माध्यमातून समाजातील तळागाळातील घटकांपर्यंत कायद्याचं ज्ञान पोहोचवणं हा मुख्य उद्देश आहे. आज आपली जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून आणि तालुका विधी सेवा समिती याच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील घटकांपर्यंत कायद्याची माहिती देणे या उद्देशानं आम्ही हा दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये ता वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कायद्याची जनजागृती करण्याच्या उद्देशानं बाहेर पडलेलो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही गोपाळचावडी या येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याबरोबर ज्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरण मार्फत देण्यात येणाऱ्या ज्या योजना आहेत त्याचा माहिती फलक ग्रामपंचायतीच्या इमारतीवर लावण्यात आला, त्याचं उद्घाटन करण्यात आलं. आज येथील लोकांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. ज्यांचे काही अडीअडचणी होती त्याबाबत आमची चर्चा झाली आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या ज्या काही योजना आहेत त्याची माहिती आज आम्ही इथं दिली. ज्या ज्या लोकांना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचं सहाय्य घेणं आवश्यक वाटतं अशांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणशी कधीही संपर्क करावा. आपला जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचा संपर्क क्रमांक आम्ही त्या फलकावर लावलेला आहे. तुम्ही कधीही कॉ फोन करून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणकडून आपल्याला ज्या काही अडीअडचणी येतील त्याच्या बाबतीत मार्गदर्शन घेऊ शकता.
उत्सव स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले आणि त्याचं हे वर्ष आपण साजरा करत आहोत देश लेवलवरती. तर त्याचाच भाग म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत या ठिकाणी कार्यक्रमा दोन ऑक्टोबरला आपण गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रम घेतला. या ठिकाणी भाषण वगैरे झालं, सर्व माहिती साहेबांनी त्यावेळेस सांगितली. त्याचाच दुसरा भाग म्हणून आज आपल्या गावामध्ये बॅनर लावला आणि त्या बॅनरचं साहेबांनी उद्घाटन केलं. याच्यावर अतिशय उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्या माहितीचा सर्व आपण गावकऱ्यांनी नक्की फायदा घेऊ. माहिती घेऊन कोर्टात जे आपले काय दावे असतील, हे असतील, त्याचे खटले असतील, ते मिटवण्यासाठी साहेब सहकार्य करतात. त्याचबरोबर वेगवेगळे आपण जे वाटणीचे दावे मागे लावून घेतले.
मोठ्या मोठ्या जे घटना आहेत घडणाऱ्या, त्यापासून त्यांना थोडंसं दिलासा मिळते लोकांना. याबद्दल मी न्यायालयाचे आणि यांचे आभार मानतो. गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
साहेबांनी या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय गोपाळचावडी या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण समिती सल्लागार समितीच्या वतीने जो माहिती दिली त्यामध्ये जो समजा वादविवाद असतील किंवा ग्रामपंचायत हा अंतर्गत महसूल असेल किंवा तुमचे वाटणीचे असतील, हे पण सर्वात चांगला मोलाचा सल्ला दिले साहेबांनी. त्यानंतर अपघातासंदर्भात बी बोलले त्यांनी. साहेबांनी जे बी काही दोन चार विषयावर जे बोललेत ते एकदम अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केले. आणि ह्या समितीचं आमच्या ग्रामपंचायत कार्यालय गोपाळचावडीच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक आभारी आहोत. यापुढे आम्ही सा साहेबांनी आमच्या ग्रामपंचायतच्या जे बी समजा अडीअडचणी असतील ग्राम ग्रामस्थांच्या ते आम्ही साहेबांकडे घेऊन जाणार आहोत. त्या साहेब सोडवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यांच्या सर्व समितीला आम्ही ग्रामपंचायत कार्यालय गोपाळचावडीच्या वतीने आमचे पॅनल प्रमुख साहेबराव पाटील सेलूकर व सर्व सदस्यांच्या वतीने मी सर्व समितीचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आणि सर्वजण या ठिकाणी आले, त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं माननीय रोटे साहेब व त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं व जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे मी अत्यंत आभारी आहे. तलाठी साहेबांनी यावेळी आपल्याला योग्य विश्राम.
C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.